नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आपली बघा संकष्टी चतुर्थी या नवीन वर्षातली जानेवारीला 17 जानेवारीला शुक्रवारी आपली संकष्टी चतुर्थी आहे. तर बघा, आपण सगळेजणी गणपती बाप्पाची सेवा तर करतच असतो आणि संकष्टी चतुर्थी बघा आपल्या महिन्यातून 2 चतुर्थी,
विनायक चतुर्थी
आणि एक संकष्टी चतुर्थी. तर बघा, आपण या आवडीने नाही का संकष्टी चतुर्थी आपण करत असतो. प्रत्येकजण नाही का जे गणेश भक्त आहेत, ज्यांना नाही गणपती बाप्पावर श्रद्धा आहे, ते लोक सगळेच गणपती बाप्पांची सेवा करत असतात. तर आपण बघा, जर ह्या वर्षापासून, हे नवीन वर्ष आपलं सुरू झालं, या वर्षापासून सलग आपण 12 संकष्टी चतुर्थीचा उपाय करणार आहोत. तर बघा, जर तुम्ही एखादी इच्छा मनामध्ये ठेवून संकल्पयुक्त जर करणार असाल 12 संकष्टी, तर तुम्ही त्या दिवशी म्हणजे आता उद्या आपली शुक्रवारी संकष्टी आहे, तर तुम्ही संकष्टी चतुर्थीला आपण सकाळमध्ये पहिला आंघोळ वगैरे करून स्वच्छ नाही का आंघोळ करून गणपती बाप्पांची आपण पूजा करायची आहे. आता पूजा कशी करतो आपण रोज, तर गणपती बाप्पाची पूजा करतो, तर प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती वगैरे असतेच आणि शक्यतो कवचित कोणाकडं नसेल त्यांनी सुपारी म्हणून गणपती बाप्पाची आपण पूजा केली तरी चालते. तर आपण काय करायचं आहे, तर गणपती बाप्पांची पूजा करताना आपण म्हणजे पहिला अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यानंतर काय करायचं आहे, अभिषेक करायच्या अगोदर आपण संकल्प करायचा आहे की गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना संकल्प करून म्हणायचं आहे की मी गणपती बाप्पा, मी तुमच्या नाही का आता आपण संकष्टी तर करत असतो, मी तुमच्या ह्या माझ्या संकल्पयुक्त ह्या 12 संकष्टी मी करत आहे. तर नाही का माझी जी इच्छा आहे, जी तुमची मनातली इच्छा आहे ती बोलायची आहे आणि आपण ते संकल्प करायचे आहे. हातामध्ये फूल, अक्षदा, हळदी कुंकू, त्याच्यानंतर पाणी घेऊन आपण नाही का आपलं संकल्पयुक्त ते संकल्प करून आपण नंतर ताटामध्ये ते पाणी सोडायचं आहे व गणपती बाप्पांना तुमच्या मनातली इच्छा आहे ती सांगायची आहे. तर हे झालं संकल्पयुक्त करणं. जे आपण रोज करतो, म्हणजे जर संकष्टी करतो आपण, जर संकष्टी व महिन्यातून येते ती करत असतो. आता ज्यांची ज्यांची आपण सुटली आहे ते आपण अंगारकीपासून स्टार्ट करतो, म्हणजे काही कारणास्तव आपलं नाही का आपण केलेली नसते किंवा नाही काय प्रॉब्लेममुळे झालेली नसते, तर तुम्ही जेव्हा अंगारकी संकष्टी येईल तेव्हा तुम्ही तिथून स्टार्ट करायची आहे. तर आता आपण 12 संकष्टी कशी करायची आहे व काय करायचं आहे त्याचे उपाय. तर बघा, जेव्हा आपण गणपती बाप्पाची पूजा करणार तेव्हा आपण नाही का पहिलं तुम्ही उपवास करा. संकष्टीचं जेव्हा आपण तुम्ही 12 संकष्टी करणार तेव्हा 12 संकष्टी तुम्ही उपवास करायचा आहे. आणि तुम्हाला जर ज्या गोष्टी आपल्याला नाही का तुम्हाला जर उपवास वगैरे झेपत असेल, म्हणजे तुम्ही थोडं खाणारच की असं नाही का, थोडं काही नाही आहे की तुम्ही खाऊन तर केली तरी चालेल, पण तुम्हाला जेव्हा आपला चंद्रोदय दिसतो किंवा बघा पूर्ण 12 संकष्टी म्हणजे वर्षाच्या संकष्टी 12 असतात, तर त्याच्यामध्ये कसं एखाद्या वेळेला आपल्याला उशीर पण होणार आहे, कधी 8ला होतो चंद्रोदय, कधी 9ला, कधी 10ला. मग आपण ते बरोबर त्याच टायमिंगला आपण नाही का चंद्राची पूजा वगैरे करून तेव्हाच आपण उपवास सोडायचा आहे. जर तुम्हाला त्या टायमिंगपर्यंत जमणार असेल तरच तुम्ही उपवास करा व संकष्टी करा. आणि कोणत्याही संकष्टीला असा अर्थ नाही आहे की ते टाईमच्या आधीच तुम्ही उपवास सोडलाय मग तो कोणतीही गोष्ट करण्यात काहीच उपयोग नाही, म्हणजे त्याचा काही अर्थच राहत नाही. तर त्यासाठी तुम्हाला जमत असेल, झेपत असेल उपवास तर तुम्ही ह्या संकष्टी करू शकता.
तर आपण काय करायचं आहे, पहिले सकाळमध्ये उपवास करायचा आहे, छान आंघोळ वगैरे करायची, मस्त गंगाजल वगैरे टाकून त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर एका तामणामध्ये नाही का तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घ्या. त्याच्यानंतर तुम्ही पाण्याने, दुधाने, मधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि सगळ्या 11-11 वेळा करायचं आहे. जर तुम्ही अथर्वशीर्ष म्हणत केला ना तर खरंच खूप छान आहे. पण जर तुम्हाला नाही जमलं अथर्वशीर्ष म्हणायला तर तुम्ही ओम गण गणपते ए नमा, ओम गण गणपते ए नमा असं तुम्ही 11 वेळा म्हणत, 11 वेळा दुधाने करा, 11 वेळा पाण्याने करा, त्याच्यानंतर 11 वेळा तुम्ही पंचामृताने करा. जसं तुम्हाला जमल तुमच्या ह्यानं तुम्ही तसा अभिषेक करायचा आहे. नंतर त्याच्यानंतर अभिषेक झाल्यानंतर छान अशी स्वच्छ मूर्ती पुसून वगैरे तुम्ही नाही का तुम्ही वेगळी पूजा मांडली तरीही चालेल, पाठावरती, चौरंगावरती किंवा तुम्ही म्हणजे देवाऱ्यामध्येच ठेवणार असाल ना तरीही चालेल. पण त्या दिवशी तुम्ही विशेष नाही गणपती बाप्पांना आसन द्या, अक्षताचं द्या किंवा खाऊची पानं घेतली असतील त्याचं आसन द्या व त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा. आणि तुम्ही आवर्जून संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना तुम्ही जानवे घालायचे आहे, त्याच्यानंतर अष्टीगंध लावायचा आहे. तुम्हाला पण माहिती आहे गणपती बाप्पांना अष्टीगंध म्हणजे अष्टीगंध खरंच खूप आवडतो. तर तुम्ही अष्टीगंधाचा नाही का अष्टीगंध लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही आवडीचं म्हणजे बघा गणपती बाप्पांना आवर्जून तुम्ही दुर्वाची जुडी घालायचीच आहे. संकष्टी चतुर्थी आवर्जून तुम्ही 11 घ्या, 21 घ्या, तुम्हाला जशा जमतील नाही का तशा तुम्ही जुडी अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही जास्वंदाचं फूल, जेवढं गणपती बाप्पांना जे जे आवडतं त्या त्या गोष्टी तुम्ही त्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. ते अर्पण केल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचं आहे. पहिला आपण दिवा लावून घ्यायचा, छान असं तुपाचा दिवा लावा त्या दिवशी तुम्ही, दीप धूप वगैरे छान असं ओवळून वगैरे घ्या. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवा. तर नैवेद्य बघा गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो, खूप आवडतो. तसं आपण संध्याकाळी मोदकाचाही दाखवतो. पण तुम्ही ह्या वेळेला नाही का आता बघा तुम्ही तिळागुळाचे लाडू असतात त्याचाही मोदक दाखवू शकता, कारण आता संक्रांत आहे किंवा ह्या महिन्यामध्ये बघा आपण थंडीचे दिवस असतात तर तीळ वगैरे खाल्लं तर त्याच्यानंतर आपण हे घरामध्ये तिळाचे लाडू वगैरे आता संक्रांतीच्या निमित्त केलेच असतील किंवा तुम्ही आवर्जून नाही का तीळ आणि गूळ नुसतं दाखवला नैवेद्य तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण नैवेद्य दाखवायचं आहे. तर बघा आता आपली ही आता शुक्रवारची जी 17 जानेवारीची जी संकष्टी चतुर्थी आहे तर त्याचं बघा चंद्रोदय रात्री 9:27ला आहे. आता आपल्या प्रत्येक ठिकाणचा कसा वेगवेगळा चंद्रोदय असतो. तर आता ही आपली सकाळची बेसिक सगळी पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर तुम्ही सकाळी ही सगळी पूजा केल्यानंतर नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर आपण गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे. तुम्ही आरती वगैरे केल्यानंतर नाही का तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तुम्ही आवर्जून मंदिरातही जावा. खरंच खूप छान वाटतं आपण जेव्हा पूजा वगैरे आपला उपवास वगैरे असला ना एखाद्या मंदिरात वगैरे गेलो ना खरंच खूप छान असं प्रसन्न वाटतं. जरा मंदिरात जाऊन गणपती बाप्पाच्या बसा, तिथंही तुम्ही नाही गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष म्हणा किंवा ओम गण गणपती नमा असं मनातल्या मनात तुम्ही जप करत बसा. आपण बघा घरामध्ये बी देव असतो, मंदिरातही असतो, पण का मंदिरात जातात? कारण मंदिरामध्ये जेव्हा जातो ना आपण तेव्हा आपलं मन ध्यान तन सगळं नाही का तिथं देवावश्य असतं. घरामध्ये थोडं बघा इकडं तिकडं सुरूच असतं काही ना काहीतरी. त्यासाठी नाही का जवळपास मंदिर असेल तर आवर्जून मंदिरात जावा, गणपती बाप्पाचे नाही का नमस्कार करा. तिथेही तुम्ही नाही का फुलं वगैरे दुर्वा वगैरे घेऊन गेला तरी चालेल आणि तिथं तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तर तुम्ही नक्की आवर्जून मंदिरात जावा. आणि त्याच्यानंतर आपण बघा आता संध्याकाळी, तर संध्याकाळी आपला चंद्रोदय 9:27ला आहे. तर 9:27ला जेव्हा आपला चंद्रोदय होईल तेव्हा आपण काय करायचं आहे, तर बघा ताटामध्ये तुम्ही <clears throat> जेव्हा प्रसादामध्ये मोदक वगैरे बनवत असाल तर मोदक घ्या, त्याच्यानंतर अक्षदा, त्याच्यानंतर हळदी कुंकू, दिवा, त्याच्यानंतर तुम्ही अगरबत्ती, धूप हे घेऊन आपण जेव्हा चंद्रोदय आपल्याला दिसणार तर 9:27लाच टाईम आहे. तर तुम्हाला बघा 9:27ला दिसणार आहे का, थोडा वेळाने दिसला तरी चालेल. पण तुम्ही जेव्हा चंद्रोदय झाल्यानंतर जेव्हा चंद्राची पूजा कराल त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पाची आरती करणार आहोत, त्याच्यानंतरच तुम्ही उपवास सोडायचा आहे. तर बघ आपण काय करायचं आहे, ते ताट घेतल्यानंतर तुम्ही नाही का तुम्हाला कुठून दिसत असेल गॅलरीमधून, टेरेसवरून आणि गावाच्या ठिकाणी तर बाहेर उभं राहिलं तरी चंद्र दिसत असतो. आणि जर नाही दिसला, आता ढगाळ वातावरण असेल, आभाळ वगैरे असेल, जर नाहीच तुम्हाला चंद्र दिसला तरीही तुम्ही जे टाईम आहे 9:27चं तर त्याच्यानंतरही तुम्ही नाही दिसलं तरीही आकाशाकडे थोडं हळदी कुंकू टाकून, अष्टगंध टाकून नाही का दिवा वगैरे ओवाळून, धूप वगैरे ओवाळून, थोडं पाणी वगैरे जल अर्पण करायचं आहे. व त्याच्यानंतर तुम्ही घरामधल्या गणपती बाप्पाची आरती वगैरे करायची आहे, नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तुम्ही काय गोडाचा जो केला असेल तो घरामध्ये खीर, पोळी, चपाती, मोदक वगैरे काही केला असेल ते तुम्ही दाखवायचं आहे. ते दाखवल्यानंतरच तुम्ही उपवास सोडायचा आहे. आणि जर तुम्हाला चंद्र दिसतच असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर चंद्रांना नाही का पहिलं तुम्ही थोडंसं दूध अर्पण करा, नंतर पाणी अर्पण करा, त्याच्यानंतर तुम्ही हळदी कुंकू, अक्षदा नाही का तुम्ही असं अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही नाही का आपण ताटामध्ये जेव्हा दिवा वगैरे घेतला असतो त्या दिव्यानं वगैरे छान असं ओवळायचं आहे. ते ओवळल्यानंतर आपण तुळशीची संध्याकाळी पूजा करायची आहे. तेच आपण पूजा केल्यानंतर तुळशीची पूजा करा, तुळशीलाही तुपाचा दिवा वगैरे लावा. त्याच्यानंतर आपल्या घरातली गणपती बाप्पाची मूर्ती असेल त्यालाही तुम्ही हळदी कुंकू वगैरे अष्टगंध लावा. नंतर जो आपण नैवेद्य जो बनवला आहे तो नैवेद्य वगैरे दाखवा. त्याच्यानंतर संध्याकाळीही तुम्ही आवर्जून गणपती बाप्पाची आरती करायची आहे. बघा आपण संकष्टी आहे तर सकाळीही आरती करायची आहे व संध्याकाळीही करायची आहे. तर तुम्ही आवर्जून ही संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही 12 संकष्टी चतुर्थीला जर संकल्पयुक्त जर ह्या संकष्टी तुम्ही केल्या तर तुमची मनातली कोणतीही इच्छा असू द्या ती खरंच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी नक्की करा. तर बघा आपण ह्या गोष्टी नंतर ही पूजा वगैरे झाल्यानंतर आवर्जून तुम्ही नक्की चंद्राची पूजा करायची आणि ह्या टायमिंगच्या नंतरच करायची आहे, तेव्हा चंद्रोदय होतो तेव्हा. आणि या दिवसांमध्ये बघा आपण घरामध्ये गोडाधोडाचंच करत असतो, तर ह्या दिवशी नाही का कटाक्षानं थोडंसं नाही का मांसाहार वगैरे घरामध्ये करू नका. तुम्ही जर उपवास केला असेल आणि घरामध्ये जर अशा गोष्टी बनत असतील तर आपल्या त्या पूजेला वगैरे काय अर्थच राहत नाही. तर आवर्जून ह्या गोष्टी कटाक्षाने पाळा. आणि बघा आपण गणपती बाप्पाची पूजा तुम्ही संकल्प मनातली एखादी इच्छा ठेवून करत असाल तरीही छानच आहे, पण नाही का एखादी आपण आपल्या मुलांसाठीही आपण ह्या पूजा करू शकतो. तर बघा मुलांकडूनही तुम्ही गणपती अथर्वशीर्ष संकष्टी दिवशी म्हणून घ्या, त्यांनाही पूजा करायला सांगा नाही का. मुलांनाही सुद्धा गणपती बाप्पा बघा बुद्धीची देवता मानली गेली आहे. तर तुमची मुलं नाही का स्कूलमध्ये हुशार असतील नसतील तरीही त्यांनी जी जी मुलं आपला अभ्यास करतात किंवा त्या गोष्टी त्यांच्या स्मरणात राहाव्यात किंवा त्यांची नाही का बुद्धी छान असं स्कूलमध्ये त्यांचं ध्यान राहावं किंवा त्यांनी नाही का स्कूलमध्ये छान अभ्यास वगैरे करावं, तरी आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर गणपती बाप्पाची जेवढी तुम्ही होईल स्वतः सेवा करा तुम्ही आणि मुलांकडूनही करून घ्या, कारण खरंच गणपती बाप्पाचं खूप छान असं नाही का प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही या साध्या आणि सिंपल आहेत बघा. ओम गण गणपते नमः म्हणत म्हणत जर तुम्ही नामस्मरण करत करत सेवा केल्या ना, खरंच खूप छान आहे. त्या दिवशी एक दिवस तर आपण गणपती बाप्पाची सेवा करायची आहे संकष्टी चतुर्थी दिवशी. तर तुम्ही ह्या 12 संकष्टी चतुर्थी केल्यानंतर आवर्जून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा नाही का लाभ नक्की होणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.